हे काय का एक्सपायस
एक्सपेन्शन जॉईंट एक्सटेन्शन
पूर्ण केबलनी
किती जवळ वाटतोय हे असं म्हटल्यानंतर काहीच वाटत नाही.
अरे सांग त्याला
तर या वर्षी अं, लक्ष्मी रोड आणि पेठांमध्ये खूप जास्ती गर्दी होती.
येतोय माझं पण ना व्हिडिओ चालू आहे ना तुझं पण आमचं चालू आहे पण
जवळजवळ लोकांना डायरेक्ट येता येत होतं. वाहनांचं प्रमाण थोडं कमी झालंय सर.
पाच लाख अठ्ठ्याण्णव हजार लोकांचा प्रवास
आपण जे काही उद्दिष्ट ठेवलं होतं की इतक्या काळात इतके प्रवासी वाढतील ते जमलंय?
होतंय सर आता चाळीस पर्सेंट आपल्या उद्दिष्टाच्या जवळपास पोहोचलोय आपण. अं, तीन लाख
आपलं कात्रज टू स्वारगेटला क- ते टनेलला किती काळ लागेल?
चार वर्ष
त्याच्यामध्ये अशा जास्त मशिनरी टाकून काय
टाकले ना टेंडर झालं
सर इथून आपल्याला आयडिया येईल की आपण पाण्याच्या किती वर आहे सर
दिसते ना इथं वाईड अँगल आहे.
हा हा फार शक्यच नाही म्हणजे कधीच शक्य नाही.
सर काहीच नाही आहे सर मॅक्सिमम फ्लड लेवलच्याही आपण खूप वर आहोत.
तर तो दुसरा बनतोय आपला सर तो पण फुट ओव्हर ब्रिजेस बनतोय हे दोन वैशिष्ट्यपूर्ण स्ट्रक्चर्स आपण प्रोजेक्टमध्ये बनवले तो असं सर बास्केट शेप सारखा आहे
ह्याला काय डिझाईन घेतली आपण?
अरे वो दिखा ना
हार्प हार्प आहे सर
आ- आमची टीम कुठे वो देना प्रिंट
हे ते तंतुवाद्य असतं ना ते
हा.
देना उसका जरा दुसरी हाँ
हार्प म्हणतो आपण. चौधरी त्याच्यात पण केबल्स येणार आहेत तो भिडे
मनोज पाटील
सर
भिडे ब्रिज वरती आहे
हे तात्पुरतं आहे ना?
हे तात्पुरते आहे सर.
ते फटाका
म्हणजे आत्ता परवा
दिवाळीचे आहे सर
दिवाळी झाले की संपेल.
मी सीपीशी बोललो होतो ते
दिवाळी झाल्यावर हे जात
हो सर.
की बाबा हे झालं की लगेचच काढायचं.
येस सर.
पण हे तर आतमध्ये जायला यायला केलं हा रॅम्प कशाला केला?
ते गाड्या धुतात वगैरे कधी
अहो, कशातल्या गाड्या होतात कुठे काही गा- गाड्या धुवायची.
सर जे डेक्कनचं जे ब्रिज बनणार आहे, त्याचा शेप असा आहे सर. तर आमचं हे सर स्ट्रक्चर वर्क कम्प्लीट झालंय केबलिंग पण सर झालंय आता डेकचं काम फक्त राहिलेलं आहे तीन तीन महिन्यामध्ये सर पूर्ण झालं.
साधारण अ, पण त्याचा जायचा यायचा अजून हे केलं नाही का?
नाही सर तो झेड ब्रिजच्या पलीकडच्या बाजूने कनेक्ट होणार आहे आणि हे
अ,
आणि इकडे या बघ
स्टेशनला कनेक्ट होईल सर हे स्टेशन आहे आपलं डेक्कन जिमखाना आणि ह्या बाजूला खाली सर तो अं, जिकडनं सदाशिव पेठ सुरू होते त्या भागामध्ये होतो
सर आता एक पंधरा दिवस काम बंद ठेवायला विनंती केली कारण खूप गर्दी वाढली आहे सर इथं.
हो सर परत
त्याच्यामुळे त्यांचा थोडं पुढे जाईल पंधरा कारण सर दिवाळीमुळे खूप पेठांमध्ये
हो
कुठं गर्दी वाढली?
गर्दी होते. पेठांमध्ये गर्दी होते
सर
नाही मग कुठली
सर.
हे सगळ्या
गर्दी?
सर काय होतं सर तो पलीकडचा जो ब्रिज आहे लकडी पुलावरती लोड येतोय सध्या.
या सगळ्या बिझनेसच्या लोकांना
तर हे आता दिवाळी झाली की पुन्हा हे सु- काम सुरू करतील सर.
सर भिडे ब्रिज बंद करावा लागतो खाली कारण वरती काम चालू आहे.
तर दि- हा भिडे ब्रिज बंद केला की लकडी पुलावर लोड येतो.
अच्छा खालचा.
येस सर.
खालचा सर हा खालचा भिडे सर
कारण तो बरोबर त्याच्यावर आहे.
त्याच्यावर आहे सर येस
त्याच्यावरच एक्झॅक्टली बॉल सर एक्झॅक्ट हे बघा
एक्झॅक्ट त्याच्यावर आहे.
एक्झॅक्टली सर
सध्या बंदच आहे सर तो ब्रिजचा. आता आपण सुरू केलंय दहा दिवस.
पण तो ब्रिज आपण काढून टाकू ना नंतर.
नाही चांगला आहे सर कामाचा ब्रिज आहे सर.
नाही सर तो चांगला आहे वापराचा ब्रिज आहे सर
खालचा.
फक्त पावसात खाली जातो पण कामाच आहे सर.
पावसात दोन दिवस हा पाण्याखाली
त्या ब्रिजमुळे लकडी पूलचा आणि जे एम रोडचा लोड कमी होतो सर.
किती किती रुंदीचा आहे तो?
सर साधारण तो नऊ मीटर असेल सर.
हो सर आमचं इथं
स्ट्रक्चर ऑडिट केलं?
मधल्या काळामध्ये काही घ- घटना अशा घडल्या त्यावेळेस आपण बहुतेक का ब्रिज सगळ्या बरेच जण फ्लॅटमध्ये राहतात.
पाहता येईल सर साईडला वा थोडं पाहायला
हे मु- मुद्दाम जायला आणि इकडे यायला असं
मध्ये एक डिवायडर सारखं आहे.
डिवायडर सारखं आणि लाइटिंगसाठी
आपण हे डिवायडर सारखं केलं असताना इथं आपण मध्ये काही नाही करणार.
नाही नाही फ्री फ्लो आहे सर वॉकिंग आहे सर येस सर फ्री
ज्यावेळेस कधी कधी जाताना काही वेळेस जाताना गर्दी राहील काही वेळेस येताना गर्दी राहील.
सर एवढं वाईड आहे एवढं काही कंजेस्टेड वाटत नाही सर
हम्म, हम्म. हे भरपूर घेतलंय.
हा वाईट येस
रुंदी भरपूर घेतली. आपलं ह्याचं पण आहे ना बांद्रा वरळी सी
जंगली महाराज रोडनी गेल्यानंतर पेठेत जायचं म्हटलं बालगंधर्व पूल किंवा लकडी पूल हा कनेक्ट होतो.
हो सर
आता जंगली महाराज रोडच्या पलीकडे काय आहे असं कोणाला विचारलं तर असं लक्षात येत नाही पण ती बिल्डिंग आहे. पण आता हे फूट ओव्हर ब्रिज दोन झाल्या की डायरेक्ट लोक कनेक्ट होत.
बर आपल्या जर एक लाख क्युसेस पाणी सोडलं तर ह्या पुलाला पाणी लागलं.
काही नाही काही नाही. खूप वर आहे.
आता आपण पाणी ज्यावेळेस सोडलं होतं मॅक्झिमम मॅक्झिमम त्यावेळेस खाली किती पाणी होतं त्या पुलाच्या बॉटमच्या?
सर त्याच्यावर तीन मीटर चार मीटर वर आहे आपण भिडे हा सर खूप वर आहे आता दिसेल ना भिडे पण पूर्ण जातो सर पण.
आपण खूप उंच आता आपण बघितलं की लक्षात येईल. हे आता सर.